हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. बघा सकाळचे ना पावणे सात वाजलेले आहेत, खूप थंडी सुटलेली आहे बरं का, खूप इतकी थंडी वाढलेली आहे ना विचारायची सोय नाही. आणि सकाळ सकाळी ना उन्हा ऊन असल्यानं बरं वाटतं थंडीच्या दिवसामध्ये. आणि इकडे बघा मी चहा वगैरे ठेवलेला आहे आणि दूध पण तापवायला ठेवलेलं आहे. आणि मला बाकीची अजून बरीचशी कामे आहेत. म्हटलं आज थोडंसं उपवासाचे बटाट्याचे भजे बनवावे. आणि मी इकडे बघा बटाटा किसून वगैरे घेतला आणि दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने वॉश पण करून घेतलेला आहे. आणि वरीचं पीठ आहे, शेंगदाण्याचा कूट आहे, थोडंसं जाडसर शेंगदाण्याचा कूट ठेवायचा आणि मिरचीची पेस्ट बनवलेली आहे मिक्सरला आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. एकदम भारी लागतं बरं का अशी उपवासाची बटाट्याची भजी. आणि शाबू खाण्यापेक्षा म्हटलं आज थोडंसं वेगळं काहीतरी बनवावं. आणि मी सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा पातेल्यामध्ये एका टोपलीत टाकून घेतलं, बटाट्याचा किस, मिरचीची पेस्ट, भगरीचं पीठ, शेंगदाण्याचं कूट सगळं मिक्स करून मी मळून घेतलेलं आहे. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, कारण बटाट्याच्या पाण्याने सगळं असं ना एकजीव होऊन ना त्याला पाणी सुटलेलं असतं. आणि मी मग इकडे बघा तळायला सुरुवात केलेली आहे. सगळे बटाटे मी एक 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 असं करून सोडलेले आहेत, कारण ना वरीचं पीठ टाकल्यामुळे ना एकदम असं कुरकुरीतपणा येतो आणि रंग पण ना एकदम सुरेख येतो बरं का या उपासाच्या बटाट्याच्या भजीला. आणि जास्त करून आपण शाबू टाकायचा नाही वरीच्या पिठामध्ये. वरी जास्त घ्यायची, एक वाटी वरी घ्यायची आणि एक चार चमचे ना नाश्त्याच्या चमच्याने पोहेच्या, त्याच्याने चारच चमचा भग हे घ्यायचे, सॉरी शाबू घ्यायचा आणि मिक्सरला वाटून घेतलेला आहे मी. कारण वाटताना जरा थोडंसं असं रबरबीत ठेवायचं, म्हणजे ना जेणेकरून ना त्याचं कोटिंग पण एकदम छान होतं आणि टेक्चरही खूप छान होतं बरं का. तुम्ही पहा एकदम असं रंग पण खूप सुरेख आलेला आहे ह्या भजीचा आणि खायला तर एकदम अशी टेस्टी लागते बरं का ही भजी उपवासाची, कारण ना बटाटा किसलेला असतो ना त्याच्यामुळे ना एकदम असं चव लागते. आणि म्हणजे ते सगळे बटाट्याचे भजे तळून झालेले आहेत. मा ब उपवासाचे बटाट्याचे भजे कसे झालेले आहेत मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. या सगळे तुम्ही पण असे गरमागरम उपवासाचे बटाट्याचे भजे खायला. आणि आता शौर्य पण निघालेलं बघा स्कूलला आणि त्याला मी टिफिन वगैरे केला आणि तो टिफिन वगैरे घेऊन आम्ही त्याला स्कूलला पाठवते, कारण सकाळी शौर्य साडेनऊ वाजता जातो आणि रिटर्न अडीच वाजता येतो. मग तो येईपर्यंत म्हटलं माझं थोडंसं खूप काम होतं आणि पेंडिंग राहिलेलं. आणि बघा इकडं माझं चाललेलं आहे बघा ब्लाऊज वगैरे कटिंग करणं. आणि मी जास्त करून आता ब्लाऊजच कटिंग केलं नाही, कारण मी ब्लाऊज मी घरीच शिवते माझे असलेले ते सगळे. आणि बघा इकडे मी सगळं आता ब्लाऊज वगैरे कट करून घेऊन ना आणि डिझाईन्स वगैरे सगळं काढून ठेवते, कारण मशीन बंदच पडलेली आहे, एक महिना झाला. आणि जेव्हा केव्हा मशीन रिपेअर होईल ना तेव्हा म्हटलं मग आपण ब्लाऊज शिवून घेऊया, स्टिच करून घेऊया. आणि माझं इकडं चाललेलं आहे बघा ब्लाऊज कट करणं, कारण ना आहोनी दिलेलं आहे बघा हे गिफ्ट दिवाळीला, म्हटलं पाडव्याला गिफ्ट दिलेलं आहे त्यांनी सारीही. मला पण ते शिवताच आलं नाही, महिना आता दोन महिना दोन महिने झाले, पण ते पेंडिंग असल्यामुळे मी तसंच कामानिमित्त मला ब्लाऊज स्टिच करायचं पण झालेलं नाही. म्हटलं आज थोडासा वेळ आहे आणि म्हणून थोडंसं मी ब्लाऊज वगैरे कटिंग करायला घेतलेलं आहे पहा. आणि मी घरीच साडीला गोंडे वगैरे लावते, ब्लाऊज शिवते माझे स्वतःचेच. मी सगळे माझे माझे सगळे कामे मी घरीच देता करत असते, जेणेकरून मग आपल्याला पण तेवढीच पैशाची बचत होईल आणि आपल्याला शिकायला पण मिळेल. जे काही आपण शिकत असतो ना आपल्याला थोडंसं चुकीचं होऊ द्या, फर थोडंसं कसंही ब्लाऊज स्टिच होऊ द्या, पण आपण शिवलेला असतो ना ते खूप आपल्याला आनंद होत असतो. आपण कसाही शिवू द्या ब्लाऊज आणि काहीही. मी एक दोन महिने शिकलेली आहे ब्लाऊज वगैरे, पण तेवढं काही परफेक्ट येत नाही, तरी पण मी परफेक्ट शिवण्याचा प्रयत्न करते. आणि पहा इकडे मी सगळे आता ब्लाऊज कटिंग करून घेतलेले आहेत आणि खूप छान होते बरं का. ही साडी खूप मस्त आहे आणि साडीमुळेच म्हणा मी ब्लाऊज कटिंग करायला घेतला, पण ब्लाऊज थोडासा असं पिंजळ्यासारखं आहे, असं थोडंसं असं वेगळंच आहे बरं का कापड ब्लाऊजचं, थोडंसं असं हेच नाही. म्हणजे साडी किती छान आहे ना त्याच्या ह्याच्यानुसार ना सा ब्लाऊज तेवढा चांगला नाही, पण खूप छान आहे बरं का साडी. आणि याचा कलर बघा असं ब्राऊन कलर आहे. मी आता डिझाईन वगैरे ते पूर्ण काढून घेते. म्हटलं आता दोन महिने झालं पेंडिंग आहे, मला आता ब्लाऊज वगैरे मशीन पण रिपेरी करावं म्हणलं. मी चालवून बघितलं मशीन, पण रिपेरी काही झाली नाही. त्याला ऑइल वगैरे घातलं, मग सगळा म्हणजे गट्टू वगैरे काढून त्याच्यामधला कचरा वगैरे म्हणजे थोडासा दोरा वगैरे अडकलेला असतो तोही पण मी सगळं काढून बघितलं, पण मग रे मशीनच चालू झालं नाही शेवटी. आणि बघा मी इकडे पाय वगैरे मारून घेतलं, पण तेच काय चालू झालं नाही. म्हटलं आता रिपेअरला द्यावा तेव्हाच मी ब्लाऊज स्टिच करावा. आणि आता सायंकाळचे बघा सहा वाजलेले आहेत. मी आपल्या मळ्यातली ना अशी ताजी ताजी आपली ताजी ताजी भाजी आहे ती निवडून वगैरे ना कॅरीमध्ये ठेवले. आणि आता मी आता बघा कॅरीमध्ये ठेवून ना म्हणजे जेणेकरून ना पेपर पण घेत असते, म्हणजे कचरा वगैरे पडला असताना कचरा साईडला झटकायचा लागतो आणि झुकडं इकडं तिकडं साईडला भरपूर असा कचरा पडतो, म्हणून मी असं पेपरवरती ना निवडून वगैरे भाजी त्याला स्वच्छ धुवून वगैरे घेणार आहे. जेव्हा केव्हा उद्या भाजी करायचं म्हटलं की आज मी धुवून घेत ठेवते, कारण जेणेकरून सगळं पाणी वगैरे नितळलं ना त्याच्यामध्ये कचरा वगैरे म्हणजे माती वगैरे लागलेली असते ना ते पण निघून जाईल. पण ही ताजी ताजी भाजी होती म्हणून मला काय वाटलं नाही, आपल्या मळ्यातली खूप छान लागते बरं का अशी ताजी फ्रेश असलेली भाजी, आणि लवकर असं खराब पण होत नाहीत बरं का अशा ताज्या भाज्या. आणि म्हटलं आता बघा भांडे वगैरे मी सगळं घासून वगैरे घेतले आणि ते आता भांडे पण मांडायला घेतलेले आहेत. आणि चहा पण बनवायचा आहे. झाडू वगैरे पूर्ण आता झालेला आहे, झाडू वगैरे भांडी घासून झालं. आणि आता बघा शौर्यचं पण चाललेलं आहे बाहेर दंगा वगैरे करणं, खेळणं, त्याचं ते कार्टून वगैरे त्याचं पाहायचं चालूच असतं. स्कूलवरून आलं की तो चालूच करतो, खेळायचं बगडायचं झालं. आणि बघा इकडे मी चहा बनवलेला आहे आणि मी चहाचं माझं चाललेलं आहे बघा काम. आणि मी चहाला चांगली अशी उकळी येऊ दिली आणि चहा आता गाळून घेते. आणि शौर्यला शौर्य जास्तीचं चहा पित नाही, मी त्याला थोडंसं प्यायला देते, पण तो स्कूलहून काही खात नाही म्हणून मी त्याला देते, पण तो नको म्हणला, माझ्यासाठी घेतलेला आहे मी चहा वगैरे. आणि आता कसं थंडी खूप वाढलेली आहे, सायंकाळी पण सहा वाजत नाहीत, भरपूर अशी थंडी येते. आणि बघा इकडं चाललेलं आहे माझे आता संध्याकाळचे साडेसहा पावणे सात वाजलेले आहेत, भाजी तयारी चाललेली आहे. साईडला कुकर पण लावून घेतला आणि भाजी बनवायची म्हटली खारं वांगं बनवणार आहे. तेल टाकून घेतलं, जिरं मोहरी टाकून घेतली आणि जिरं आणि मोहरी चांगली तडतडले ना कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट टाकून घेते, कारण मी लसूण आणि कोथिंबीर ना खलबत्त्यातच टेचून घेते, कारण ना खलबत्त्या कुटल्यामुळं खूप छान चव लागते बरं का.
आणि नंतर मग मी टमॅटो पण टाकून घेतलं. खारं वांगं एकदम असं जबरदस्त लागतं आणि खायला पण असं खूप टेस्टी लागतं. आणि लहान मुलं पण कसं आवडीने खातात. परत त्यांच्यासाठी वेगळं, शौर्यासाठी वेगळं बनवायचं, परत आमच्यासाठी वेगळं, नकोच नको म्हणून दोन दोन तीन तीन भाज्या करण्यापेक्षा म्हटलं आज थोडंसं खारं वांगं बनवावं. आणि बघा मी इकडं टमॅटो टाकून घेतल्यानंतर ना मी ते मऊ होण्यासाठी ना थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि हळद टाकून ना त्याला थोडंसं अजून थोडंसं परतून घेते, जेणेकरून हळद सगळीकडे मिक्स होईल. आणि थोडंसं बघा मिक्सरला वाटून घेतलेलं आहे खोबरं आणि मी वांगं भरून घेतलेलं आहे. ते वांगं सगळे भरून आम्ही असं साईडला ठेवते कडेमध्ये, जेणेकरून एक पाच मिनिट आपण तसंच फिरवायचं, म्हणजे तेलामध्ये थोडंसं फ्राय होतं, म्हणजे लवकर शिजण्यास मदत होते बरं का वांगं. खारं वांगं एकदम असं लहान मुलं आवडीने खातात. जे जेव्हा केव्हा ना मी असं खारं वांगं बनवते ना, शौर्य खूप आवडीने खात असतो. मग मी जेव्हा केव्हा तिखट बनवते तेव्हा तो असं वांगं खातच नाही, कसं त्याला आवडत नाही जास्तीचं तिखट, म्हणून मी आज म्हटलं थोडंसं खारं वांगं बनवावं. खूप चव आणि खूप छान लागते बरं का. आणि एकदम अशी तोंडाला पण चव भारीला येते खारं वांगाची. आणि खारं असं वांगं आमटी भाजी बनवताना ना नेहमी गरम पाणीच वापरायचं. बघ माझं इकडं झालेलं आहे खारं वांगं बनवणं. खारं वांगं कसं झालं मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आमचं आता जेवण वगैरे पूर्ण झालेलं आहे. मी जेवणाचा काही व्हिडिओ काढलेला नाही. जेवण वगैरे झाल्यानंतर झाडू वगैरे मारून घेतलं स्वच्छ. आणि बघा इकडे किचन पण मी झाडू वगैरे मारून घेतला आणि ओटा पण पुसून घेतलेला आहे. जेवताना कसं व्हिडिओ बनवायला आवडत नाही, नकोच म्हणतात घरी सगळे, म्हणून त्यांचा जेवणाचा मी व्हिडिओ केलाच नाही. आणि तुम्ही पाहू शकता एकदम असं घर आता चकाचक झालेलं आहे. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर ना आम्ही ना असं सगळं मी झाडू वगैरे मारून भांडी वगैरे घासून असं चकाचक ठेवतो, कारण जेणेकरून असं घरामध्ये खूप छान वाटतं बरं का. रात्री वेळेस पण असं मन प्रसन्न वाटतं. तिथल्या तिथं कचरा ठेवल्यानंतरही असं आवडत नाही, खरंच असं मन प्रसन्न वाटतं आणि भ मनालाही छान छान वाटतंय बरं का. आणि उपवासाची बटाट्याची भजी आणि खारं वांगं कसं झालेलं आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.